विदर्भाची पंढरी मानल्या जाणाऱ्या संतनगरी शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांचा एकशे सत्तेचाळीसवा प्रगट दिन मोठ्या उत्साहात शेगावातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात साजरा केला जातोय गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी हा उत्सव अंतिम टप्प्यात पोहोचलेला असून पहाटेपासूनच हजारो भाविकांनी श्रीचरणी माथा टेकलेला आहे संस्थांच्या वतीने मागील आठवड्याभरापासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते वीस फेब्रुवारी गुरुवारी श्रींच्या पालखेची नगरपरिक्रमा निघाली यामध्ये सहभागी होण्यासाठी विदर्भातूनच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून भाविक शेगावात दाखल झालेले आहेत प्रसारमाध्यमांशी भाविकांनी गजानन महाराज संस्थान व्यवस्था याविषयी आपल्या प्रतिक्रिया दिल्या तर भावनाही व्यक्त केल्या कोल्हापुरातील कुटुंबाने गजानन महाराजांबद्दल आलेली अनुभूती याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे ते काय म्हणाले आहेत ते जाणून घेऊयात नमस्कार गजानन माउले आम्ही आज इथे मजमिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत मी बुलढाण्याची आहे आणि दरवर्षीप्रमाणे इथे सुद्धा आजही प्रगट आज दिनाचा खूप चांगला महोत्सव जमलेला आहे आणि आज एकशे महाराजांचा सत्तेचाळीस प्रगट दिन आहे आम्ही मेन म्हणजे आम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहोत तर आम्हाला हे माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि आम्ही दर्शनासाठी आलेलो आणि ते मंदिरामध्ये मन खूप प्रसन्न होते महाराजांची सेवा तिथले सेवेकरी खूप प्रसन्न वातावरण असं आहे तुम्ही पण दर्शनाला या आणि मंदिराला नक्कीच भेट द्या बोल चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यातील भेशी येथून येतो आणि एकोणीसशे नव्वद पासून आम्ही नेहमी गजानन महाराजांच्या चरणी येतो आणि शेगाव मध्ये आल्यानंतर समाधान वाटते आणि गजानन महाराजांचा आशीर्वाद घेऊन परत गेल्यानंतर सतत स्फूर्ती येते येथील जे वातावरण आहे हे देशातील एवढं स्वच्छ वातावरण हे कुठंच नाही आहे काय भावना आहे तुमच्या महाराजांचा प्रकट दिसून आहे आज सर्व जनतेला महाराष्ट्रातील जनतेला आणि विदर्भातील जनतेला सुख आणि समाधान देवो आरोग्य चांगलं देवो ह्या भावना आहे हो मी कोल्हापूर म्हणून आलेलो आहे गेली शहाऐंशी एकोणीसशे शहाऐंशी पासून मी कल्याण महाराजांच्या दर्शनाला आम्ही येतो मी प्रगट दिना दिवशी माझ्या घरी म्हणून माझं गाव आहे तिथं जवळजवळ पाच सहाशे लोकांचं मी जेवण करतो आणि कल्याण महारांच्या बाबतीत बघाय गेलं तर मला फार मोठे वेगवेगळे अनुभव आले कारण माझा मुलगासुद्धा सुद्धा दिवस पुण्यात अनुस्थित होता तो एकवीस दिवसानंतर महाराजांच्या कृपेनं बरा झाला आता तो काय नोकरी वगैरे आहे आम्ही शून्यातून वरती आलो आहे आमचं ज्यावेळी काहीच नव्हतं का त्यावेळी महाराजांची जी आम्ही सेवा केली महाराजांनी आमच्याकडनं सेवा करून घेतली त्याचा आम्हाला भरपूर भरपूर प्रत्यय आलेला आहे आज काय सगळं झालं आज आम्ही काही नाही हाय ह्याच्यात आम्हाला समाधानी ठेव आमच्या पाठीशी नेहमी उभा राहा सगळ्यांना चांगली आरोग्य मिळून दे चांगली बुद्धी मिळून दे आणि धनसंपदा आरोग्य संपदा सगळ्यांना मिळून देत सर्व आनंदाने राहून देत हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना आम्ही उभा करत आहोत